नमस्कार मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. राघव जान्हवी भाग 6. जेव्हा राघव, राकेश आणि त्याची आई विलामध्ये पोहोचतात, ते हॉलमध्ये प्रवेश करण्याच्या बेतात असताना समोरचे दृश्य पाहून तिथेच थांबतात. यावेळी राघवचे डोळे लहान होते आणि त्याची आई आणि राकेश फक्त जान्हवीकडे डोळे विस्फारून बघत होते. जान्हवीसाठी राकेश मनातल्या मनात देवाकडे प्रार्थना करत होता, कारण राघवला त्याच्या घरातील गोंधळ अजिबात आवडला नव्हता. राघवने जान्हवीला असे कधीच पाहिले नव्हते, जी यावेळी लहान मुलासारखी दिसत होती. तिला आजूबाजूच्या लोकांचा काहीच फरक पडत नव्हता. ती सोफ्यावर उभी राहून निर्भयपणे नाचत होती. उडी मारल्याने तिचा शर्ट वर गेला होता, त्याकडे राघवने पाहिले. तिची पातळ पांढरी कंबर स्पष्ट दिसत होती. त्यावर तिने शॉर्ट्स घातली होती, ज्यामुळे तिचे गोरे पातळ लांब पाय अधिकच आकर्षक दिसत होते. राघव फक्त डोळे रोखून जान्हवीकडे बघत होता. मग त्याचं लक्ष हॉलकडे गेलं. हॉलचा नकाशा विद्रूप झाला होता आणि सर्व नोकर फक्त जान्हवीकडे टक लावून बघत होते. सर्व नोकर अजूनही जान्हवीकडे पाहत आहेत हे राघवला दिसल्यावर त्याला ते आता सहन होत नाही आणि तो ओरडतो की काय होत आहे इथे? राघवचा संतप्त आवाज सगळ्यांच्या कानावर येतात. सर्वजण आपापल्या जागी थबकतात आणि जान्हवी तशीच उभी राहते, जणू कोणीतरी तिच्यावर थंड बर्फाचे पाणी ओतले आहे. तिच्या एका हातात चिप्स, दुसऱ्या हातात टीव्हीचा रिमोट आणि तिचा शर्ट वर उचललेला होता. जान्हवी अजून घाबरत तिथेच उभी होती. ती मनात विचार करते की आता सगळं संपलं. मला माहीत नाही हा राक्षस माझ्यासोबत काय करेल. त्यानंतर ती हळूच तिरकस डोळ्यांनी प्रवेशद्वाराकडे पाहते. तिथे जान्हवीला एक वृद्ध महिला, राघव आणि राकेश दिसतात. राघवला पाहताच तिचे डोळे मोठे होतात, कारण राघवच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. ती पटकन सोफ्यावरून खाली उतरली आणि सावरली आणि सोफ्यावर बसली, जणू काही झालेच नाही. त्या महिलेचा हात हातात घेऊन तो येत होता. जान्हवीने तिघांनाही तिच्या जवळ येताना पाहिल्यावर ती सोफ्यावरून उभी राहते आणि निरागस चेहऱ्याने राघवला तिची बत्तीशी दाखवते. तिचे दात पाहून राघवला आणखीनच चिडचिड होते. जेव्हा राघव जान्हवीला काही म्हणणार असतो तेव्हा तिचा आवाज त्याच्या कानापर्यंत पोहोचतो, जी अगदीच निरागस चेहऱ्याने राघवला म्हणते, सर तुम्ही आलात. तुम्हाला माहीत आहे मी किती घाबरले होते. मला वाटले की तुम्ही मला एकटे सोडून गेलात. जेव्हा राघव जान्हवीचे ऐकतो तो भुवया उंचवतो आणि म्हणतो, अच्छा, म्हणूनच तुझी भीती घालवण्यासाठी तू माझ्याशिवाय नाचत होतीस आणि पार्टी करत होतीस. जान्हवी राघवचे म्हणणे ऐकते तेव्हा ती पुन्हा दात काढते आणि मग हसून राघवला म्हणते की सर, मी फक्त माझी भीती कमी करण्यासाठी हे सर्व करत होते. मला वाटलं तुम्ही आता येणार नाही. अगदीच निरागस चेहऱ्याने ती हे सगळं सांगत होती. जान्हवीच्या गोंडसपणात राकेश आणि राघवची आई हरवली होती, पण राघव तिला इतक्या लवकर भुलणार नव्हता. जान्हवी काही बोलणार तितक्यात ती राघवला सर्व सेवकांशी रागाने बोलताना ऐकते. तिथे उभं राहून माझ्या तोंडाकडे काय बघतायत? जा, हे सगळं साफ करा. राघवचा आवाज ऐकून सर्व नोकर पळत सुटतात.
जणू कुणीतरी मोकळा बैल त्यांच्या मागे सोडला आहे. यानंतर राघव जान्हवीला म्हणतो, मिस वर्मा, तू 30 मिनिटात तयार होऊन खाली आली पाहिजे, आपल्याला पार्टीला जायचे आहे. मग राघवचे बोलणे ऐकून जान्हवी खुश होते, पण पुढच्या क्षणी तिला ते आठवते की तिच्याकडे तर पार्टीत घालायला ड्रेसच नाही. तिच्या भावना समजून घेऊन राघव एका अंगरक्षकाला बोलवतो आणि तो राघवला एक पॅकेट देतो. राघव जान्हवीला ते पॅकेट देतो आणि म्हणतो, हा ड्रेस आहे, आता जा. जान्हवी आनंदाने ड्रेसचे पॅकेट घेऊन तिच्या खोलीत जाते. तर दुसरीकडे राघवची आई तिच्या तीक्ष्ण नजरेने राघवकडे पाहत होती. त्यामुळे राघव तिला सांगतो की जास्त विचार करण्याची गरज नाही, ही माझी असिस्टंट जान्हवी वर्मा आहे. वर्मा कुटुंबाला तुम्ही आधीच ओळखता. वर्मा कुटुंबाची गोष्ट ऐकताच राघवची आई म्हणते, ठीक आहे, आता मला विश्रांती घ्यावी वाटते, मी खूप थकली आहे. म्हणून राघवने त्यांना एका नोकराला बोलवून त्यांच्या खोलीत सोडण्यास सांगितले आणि स्वतः आणि राकेश दोघेही आपापल्या खोलीत जातात तयार होण्यासाठी, कारण त्याला काहीच वेळात पार्टीसाठी निघायचे होते. काही वेळाने राघव आणि राकेश दोघेही हॉलमध्ये जान्हवीची वाट पाहत असतात. तेव्हा राघवची नजर जिन्यावरून येणाऱ्या जान्हवीवर पडते आणि क्षणभर त्याचा श्वास थांबतो, कारण जान्हवी खूप सुंदर दिसत होती. जान्हवीने काळ्या रंगाचा ड्रेस परिधान केला होता, ज्यामध्ये ती मोहिनी घालत होती. राकेशच्या कॉलमुळे जेव्हा राघव शुद्धीवर येतो तेव्हा तो जान्हवीला चलण्यास सांगतो. त्यानंतर ते तिघेही पार्टीसाठी निघून जातात. काही वेळाने त्यांची गाडी एका मोठ्या हॉटेलसमोर थांबते. पत्रकार या सर्वांचे फोटो काढणार इतक्यात राघवच्या अंगरक्षकाने तिघांनाही झाकले. राघवने जान्हवीचा हात धरला. या सगळ्या गोष्टी पाहून ती घाबरते. ते पाहून राघव जान्हवीला सांगतो की घाबरण्याची गरज नाही, मी आहे. त्यानंतर ते तिघेही आत जातात. तिघे प्रवेशद्वारापाशी पोहोचताच आजूबाजूचे लोक त्यांच्याकडे डोळे विस्फारून बघत होते. मुलींना जान्हवीच्या सौंदर्याचा हेवा वाटतो, तर जान्हवीला पाहून मुलांना राघवचा हेवा वाटू लागतो. त्यांची नजर पाहून राघवचा राग वाढत चालला होता. पण तिथे कुणीतरी होते जे जान्हवीकडे अतिशय घाणेरड्या नजरेने पाहत होते. राघव तिथे जातो आणि काही व्यावसायिकांना भेटतो. एक वेट्रेस तिघांनाही ड्रिंक्स घेऊन आली तेव्हा जान्हवी त्याच्यासोबतच होती. तिघेही बिनधास्त ड्रिंक पितात, कारण जान्हवीही कधी कधी दारू प्यायची. त्यामुळे जान्हवी ड्रिंक करताच तिला तिच्या ड्रिंकमध्ये काहीतरी वेगळं वाटतं, पण ती राघवला सांगत नाही. तिला वाटतं की ही तिची चूक आहे, पण काही मिनिटांनी तिच्या शरीरात उष्णता वाढू लागते, म्हणून ती राघवला वॉशरूमला जाते असं सांगते आणि तिथून निघून जाते. ती जाताच दुसरं कोणीतरी सर्वांची नजर टाळण्याचा प्रयत्न करत जान्हवीच्या मागे जातं. जान्हवी वॉशरूमकडे जात असताना तिची पावले अडखळत होती. ती हळूहळू चालत पुढे जात असते. जेव्हा ती वॉशरूमला जाऊ लागली तेवढ्यात मागून कोणीतरी तिच्या तोंडावर हात ठेवतो आणि हळूच तिला एका लॉबीत ओढून घेतो आणि तिला तिथून घेऊन जाऊ लागतो. जान्हवीला समजत नाही की तिच्यासोबत काय झाले आहे. तिला शुद्ध येताच समोरच्या व्यक्तीकडे पाहिल्यावर तिचे डोळे अरुंद होतात. तो दुसरा कोणी नसून मोहित होता, सिंग कुटुंबाचा दत्तक मुलगा, ज्यामुळे राघव आजपर्यंत कुटुंबापासून दूर आहे. राघव काही दिवसांपूर्वी ज्या बातम्या पाहत होता या त्याच्याच विरुद्ध होत्या. पोलिसांनी त्याला पकडले, पण त्याने पैसे देऊन प्रकरण मिटवले आणि त्याचे नाव क्लिअर केले होते.
राघव आणि राकेशच्या चेहऱ्यावर मास्क होता, पण जान्हवीने तो लावला नव्हता. जान्हवी या पार्टीत आली तेव्हापासून मोहितची नजर जान्हवीवरच होती. त्याने जान्हवीशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण राघवच्या उपस्थितीमुळे मोहित जान्हवीपर्यंत पोहोचू शकला नाही. त्यानंतर त्याने वेटरच्या मदतीने जान्हवीच्या ड्रिंक्समध्ये ड्रग्ज मिळवले होते, जे खूप उच्च शक्तीचे होते. जेव्हा तो जान्हवीला वॉशरूमकडे एकटी जाताना पाहतो, तो तिचा पाठलाग करू लागतो आणि पुढे काय होते ते तुम्हाला माहीतच आहे. जान्हवी दारूच्या नशेत असली तरी तिच्या लक्षात आले होते तिचे काय चुकले. ती आपल्याला वाटते तितकी भोळी नाही. जान्हवी तिच्या अडखळत्या आवाजात विचारते, तू कोण आहेस आणि मला इथे का आणले आहेस? मला जाऊ दे. जान्हवीला पाहून मोहित मोहित झाला होता. त्याची वासना वाढत होती. तो जान्हवीला म्हणतो, बरं झालं तू मला काय हवंय ते विचारलं आहेस. मी तुला सांगेन, मला तू हवी आहेस एका रात्रीसाठी. तुला किती पैसे हवे आहे ते मी तुला देईन. फक्त एक रात्र, किंमत सांग. जेव्हा जान्हवीने स्वतःसाठी हे शब्द त्याच्या तोंडून ऐकले तेव्हा तिला खूप राग येतो. तिने मोहितच्या चेहऱ्यावर जोरदार चापट मारली. त्यामुळे मोहितला खूप राग येतो. तो दात चावत जान्हवीशी बोलला, साली कमिनी, आधी वाटलं होतं की मी तुझ्याशी प्रेमाने वागेन, पण आता तुम्हाला मोहित सिंगची पशुरूप पाहायला मिळणार आहे. यासह त्याने जान्हवीचे दोन्ही खांदे घट्ट पकडून जमिनीवर दाबले, ज्यामुळे जान्हवी किंचाळते. जान्हवी मोहितसमोर विनवणी करू लागते की मला सोड, असं ती म्हणू लागते. तिच्या डोळ्यांतून अश्रू बाहेर येत होते. तिचा चेहरा पूर्ण लाल झाला होता. पण मोहितला तिची कीव येत नाही. जान्हवीला अशी विनवणी करताना पाहून मोहितला एक वेगळाच दिलासा मिळत होता, जसे की त्याला प्रत्येक मुलीसोबत असे करणे आवडते. तो तिच्याकडे बघत हसत होता. तो हळूहळू आपले ओठ जान्हवीच्या ओठांच्या जवळ घेऊन जाऊ लागतो, ज्यामुळे जान्हवी तिचे ओठ तिच्या तोंडात घेते. त्यामुळे मोहित तिच्या ओठांची किस घेऊ शकत नाही. त्याला खूप राग येतो आणि तो एक थप्पड जान्हवीला मारतो. जान्हवीचा चेहरा दुसरीकडे वळतो आणि तिच्या ओठांच्या कोपऱ्यातून रक्त येऊ लागते. जान्हवीने असे केल्याने मोहितला खूप राग येतो आणि तो त्याचे ओठ तिच्या मानेवर ठेवतो. त्याने जान्हवीच्या मानेला जोरात चावा घेतल्याने जान्हवी ओरडते. स्वतःला मुक्त करण्यासाठी जान्हवी मोहितला मारण्यास सुरुवात करते, परंतु ती स्वतःला मुक्त करू शकत नाही. दुसरीकडे पार्टी हॉलमध्ये का माहीत नाही पण राघवला काहीतरी गडबड आहे असे वाटते. तो आजूबाजूला पाहतो तर जान्हवी न दिसताच त्याला एक वेगळीच भीती वाटू लागते. ती अजून आली नाही तर तो त्याच्या एका अंगरक्षकाला इशारा करतो. जेव्हा अंगरक्षक जान्हवीला भेटायला जातो तेवढ्यात त्याला वॉशरूमच्या काही अंतरावर कुणाच्या तरी ओरडण्याचा आवाज ऐकू येतो, पण तिथे जाऊन पाहतो तेव्हा त्याला कुणीच दिसत नाही, म्हणून तो परत येतो. मोहित जो जान्हवीसोबत पडद्याआड उभा होता हे त्याला आधीच कळले होते की कुणीतरी येत आहे, म्हणून तो सतर्क होतो. जान्हवीच्या डोळ्यात अश्रू आले होते, तिचे डोळे सुजले होते आणि तिचा मस्कराही पसरला होता. अंगरक्षक येतो आणि राघवला सांगतो की त्याला जान्हवी कुठेच दिसत नाही, त्यामुळे तो खूपच घाबरतो.
राघव अंगरक्षकाला जायला सांगतो. दुसरीकडे मोहित जान्हवीचा खूप छळ करत असतो. तो जान्हवीच्या तोंडावर हात ठेवतो आणि तिच्या मानेचे केस घेऊ लागतो. यामुळे जान्हवी रडू लागते, पण तोंडातून आवाज निघत नाही. तिचा आवाज तिच्या तोंडातच राहतो, कारण मोहितने अजूनही तिच्या तोंडावर हात ठेवला होता. ती मोहितपासून स्वतःला मुक्त करण्याचा प्रयत्न करते, पण ती मोकळी करू शकली नाही. मोहित जान्हवीचा ड्रेस फाडणार असतो. इतक्यात कुणीतरी त्याला जोरात लाथ मारते. त्यामुळे तो खाली पडतो आणि तोंडातून रक्त येऊ लागते. त्याचा हात त्याच्या पोटावर जातो. समोरची व्यक्ती यावेळी त्याला नरकातल्या दैत्यासारखी दिसत होती. जेव्हा मोहितला लाथ मारली जाते तेव्हा तो जमिनीवर पडतो आणि त्याच्या तोंडातून रक्त येऊ लागते, कारण त्याला मोठ्या ताकदीने लाथ मारण्यात आली होती. राघवनेच त्याला लाथ मारली होती, इतर कुणी नाही. खरं तर जेव्हा बॉडीगार्ड राघवला जान्हवीचा ठावठिकाणा माहीत नसल्याचं सांगतो तेव्हा राघवला वेगळ्या प्रकारची अस्वस्थता जाणवू लागते. त्यामुळे तो त्याच्या फोनवरून त्याच्या हेड बॉडीगार्डला मेसेज करतो आणि त्याचे बॉडीगार्ड सगळीकडे पसरतात. काही मिनिटांनी राघवला फोन येतो, ज्यामुळे तो तिथून निघतो. जसजसा तो पुढे सरकत होता तसतसे त्याच्या हृदयाचे ठोके चुकत चालले होते. त्या ठिकाणी पोहोचताच समोरचे दृश्य पाहताच त्याचे डोळे लाल होतात, कारण समोर मोहित जान्हवीवर जबरदस्ती करत होता. जान्हवी स्वतःला मुक्त करण्यासाठी त्याच्यासमोर भीक मागत होती, पण मोहितवर त्याचा काहीच परिणाम झाला नाही. राघवला खूप राग येतो. रागाने त्याचे डोळे लाल होतात, नसा ताणतात. तो वेगवान पावलांनी जान्हवीकडे जातो. तो मोहितला जान्हवीपासून वेगळे करतो आणि त्याला जोरदार किक देतो. जान्हवीने राघवला तिच्यासमोर पाहिल्याबरोबर ती कुठेही न बघता धावतच त्याच्याकडे जाते आणि त्याला मिठी मारून जोरजोरात रडू लागते. ती काहीच बोलत नव्हती. जान्हवीला असे पाहून राघवचे हृदय तुटते. तो जान्हवीचे मन चांगल्या प्रकारे समजून घेत होता. राघव जान्हवीला गप्प बसायला सांगतो. काही झालं नाही, पहा सर्व काही ठीक आहे, मी आलो आहे असे बोलतो. पण जान्हवी आणखीनच रडू लागते, कारण ती खूप घाबरली होती. जर राघव वेळेवर आला नसता तर तिच्यासोबत बरंच काही घडलं असतं. ती अडखळत्या आवाजात राघवला सांगते की त्याने तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. राघव जान्हवीचे म्हणणे ऐकताच त्याला खूप राग येतो. तो मोहितकडे टक लावून पाहतो, जणू तो मोहितला त्याच्या डोळ्यांनीच जाळून टाकेन. जेव्हा मोहित वर पाहतो आणि राघवला समोर पाहतो तेव्हा त्याला धक्काच बसतो, कारण त्याने आज 7 वर्षांनी राघवला पाहिले होते. तो हळूच उभा राहतो आणि त्याला जायला सांगतो आणि म्हणतो की मी ज्याच्यावर हात ठेवतो ते फक्त माझे आहे. राघव मोहितचे म्हणणे ऐकतो तेव्हा त्याला खूप राग येतो. तो जान्हवीला स्वतःपासून दूर करून मोहितकडे जातो. त्याची कॉलर पकडतो आणि ओरडतो की तू जी म्हणत आहेस ती फक्त माझी आहे, राघव सिंगची. राघवने त्याचे नाव घेताच मोहित त्याचे नाव ऐकताच हसायला लागतो आणि राघवची खिल्ली उडवत तो म्हणतो, कोणता राघव सिंग, ज्याला सिंग कुटुंबाने 7 वर्षापूर्वी घरातून हाकलून दिले आणि तुझ्याशी सर्व संबंध तोडून तुला रस्त्यावर भटकायला सोडले.
आणि मग तो गंभीरपणे बोलतो. राघव सिंग, 7 वर्षापूर्वी मी तुझ्याशी जे केले होते ते विसरू नकोस. मी तुझ्या आयुष्यात सापासारखा गुंडाळून बसू नये असे तुला वाटत असेल तर ती मुलगी माझ्याकडे परत कर. ती आजची रात्र माझी आहे. तुला हवे असेल तर उद्या ये. उद्या तुला पाहिजे तितकी मजा कर. राघव जेव्हा मोहितकडून जान्हवीबद्दल असे शब्द ऐकतो तेव्हा त्याला खूप राग येतो आणि तो मोहितला मारायला लागतो. तो मोहितच्या चेहऱ्यावर मुक्कांचा वर्षाव करतो. मात्र मोहितही राघवला मारत होता, मात्र नशेत असल्याने त्याला हातपाय हलवता येत नव्हते. राघवकडून मार खाऊन तो बेशुद्ध होतो. राघवचा संयम सुटताच तो आपली बंदूक काढतो आणि त्याला गोळ्या घालणार होता. तेवढ्यात त्याला जान्हवीचा किंचाळण्याचा आवाज ऐकू आला, जी खूप घाबरली होती. जेव्हा राघव गोळी मारतो तेव्हा मोहित बाजूला सरकतो, त्यामुळे गोळी जमिनीवर आदळते. गोळीबाराचा आवाज ऐकून मागे उभी असलेली जान्हवी खूपच घाबरते आणि ओरडू लागते. राघवला जान्हवीची ओरड ऐकू येताच त्याने लगेच आपला राग शांत केला आणि आपली बंदूक कमरेच्या मागे ठेवून तो जान्हवीकडे जातो आणि त्याचा कोट काढून तिच्या अंगावर ठेवतो. मग तिला छातीशी घट्ट मिठी मारतो, पण जान्हवी शांत होत नाही. तेव्हा राघवने जान्हवीचा चेहरा आपल्या दोन्ही हातांनी धरला आणि तिच्या ओठांवर त्याचे ओठ ठेवले आणि तो तिचे किस घेऊ लागतो. पण आधी राघवला वाटू लागले की तो जान्हवीच्या ओठांना स्पर्श करून निघून जाईल, पण तो तिच्या ओठांच्या रसात हरवून जाईल हे त्याला माहीत नव्हतं. राघव जान्हवीच्या ओठांवर तुटून पडतो आणि तिचे किस घेऊ लागतो. तो तिला किस करताना चावत होता, त्यामुळे राघवच्या तोंडाला रक्ताची चव येऊ लागली. जान्हवी आधीच मद्यधुंद अवस्थेत होती, त्यामुळे तिला काय होत आहे हे समजत नव्हते. ती पण राघवला साथ देऊ लागते आणि त्याला एक डीप किस देऊ लागते. जान्हवीला किस कसे घ्यावे हे माहीत नव्हते, पण तीही राघवचे किस घेत होती आणि लॉलीपॉपसारखे त्याची ओठ चोखत होती आणि चावत होती. जेव्हा राघवला जान्हवी बेशुद्ध झाल्याचे दिसले तेव्हा तो त्याच्या माणसांना निघण्याचा इशारा करतो आणि त्यानंतर त्याने तिला आपल्या मांडीवर घेतले. त्यामुळे राघवच्या छातीवर जान्हवीचा चेहरा लपला होता आणि तिचा अर्धा चेहरा केसांनी झाकलेला होता. उर्वरित काम राघवच्या गार्डने पूर्ण केले. राघव जान्हवीला हातात घेऊन पुढे जाऊ लागतो. तो पार्टी हॉलमध्ये पोहोचत असताना राघवच्या मिठीत कोणती मुलगी आहे यावर लोक बोलू लागले. जान्हवीला राघवच्या मिठीत पाहून मुलींचा हिरमोड झाला. जान्हवीला याची कल्पना नव्हती की तिच्या आजूबाजूला काय घडत आहे. राघव जान्हवीसोबत पार्टी हॉलमधून बाहेर पडतो. पण राघवच्या कुशीतील ती मुलगी कोण होती आणि राघवचे त्या मुलीशी काय नाते होते असे अनेक प्रश्न मागे सुटतात. तसेच ही मुलगी कोण आहे असे अनेक प्रश्नही लोकांच्या मनात तयार होतात, पण याचे उत्तर कुणाकडेच नव्हते. पण राघवला या प्रश्नांची पर्वा नव्हती. तो तिथून जान्हवीसोबत निघून जातो. काही मिनिटांनी तो पार्किंग एरियात आला. तो जाऊन त्याच्या गाडीत बसतो. जान्हवी अजूनही त्याच्या मिठीत होती. राघव जान्हवीच्या चेहऱ्याकडे अतिशय काळजीपूर्वक बघत होता. तो जान्हवीच्या चेहऱ्याकडे लक्षपूर्वक पाहत होता का माहीत नाही, पण त्याच्या डोळ्यात 7 वर्षांपूर्वीच्या आठवणी समोर येऊ लागतात.
पण त्या आठवणी तो डोक्यातून झटकून टाकतो, कारण त्याला त्या आठवणी नको होत्या. शेवटी अशा जुन्या आठवणी कोणाला आवडतील ज्यामुळे त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. राघव अजूनही विचारातच हरवला होता. मग त्याला त्याच्या हातांमध्ये काही हालचाल जाणवते. जेव्हा त्याने खाली पाहिले तेव्हा त्याला दिसले की जान्हवी शुद्धीवर आली आहे आणि ती हळूहळू डोळे उघडत आहे. तिने डोळे उघडले तेव्हा ती फक्त राघवच्या चेहऱ्याकडे पाहत असते, पण नंतर तिला खूप गरम वाटू लागते. आणि मग तिने तिचे एक बोट उचलून हळूच राघवच्या चेहऱ्याकडे सरकवलं आणि हळूच तिचं बोट त्याच्या चेहऱ्यावर फिरवलं. ती त्याच्या गालावरून जात त्याच्या ओठांपर्यंत पोहोचली. जान्हवीने त्याला अशा प्रकारे स्पर्श केल्यामुळे राघवला एक वेगळीच अनुभूती येते, पण तो आपल्या भावना डोक्यावरतून झटकून जान्हवीकडे पाहतो. मग तो काहीतरी विचार करतो आणि त्याच्या ओठांवर एक राक्षसी हसू येते. जान्हवी ओठांवर बोट फिरवत असताना राघवने तोंड उघडले, त्यामुळे जान्हवीची बोट त्याच्या दातांमध्ये येते आणि राघव तिची बोट चाटतो. त्यामुळे जान्हवी उसासे टाकते आणि ती राघवकडे पाहते आणि मग मनातल्या मनात बोलते, तू माझं बोट चावलं, आता बघ मी तुला काय करते. आणि मग ती राघवची टाय पकडून त्याला स्वतःकडे ओढते, ज्यामुळे राघवला खाली वाकावे लागते. आणि आता त्याचे ओठ अगदीच जान्हवीच्या ओठांच्या समोर होते. त्यांच्यात फक्त एका बोटाचे अंतर होते. जान्हवी वेळ न दवडता राघवच्या गळ्यात हात घालते आणि ती राघवच्या ओठांवर तिचे ओठ ठेवते आणि त्याला किस करू लागते. राघव तिला अजिबात थांबवत नाही. तो तिला हवे ते करू देत होता. आता तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की जान्हवीला किस कसे करायचे हे माहीत नाही, म्हणून ती राघवच्या ओठांना किस कमी घेत होती आणि जास्त चावत होती. तिने राघवचे ओठ हळूच चावले, पण मग ती राघवच्या ओठांपासून दूर जाते आणि तिची जीभ त्याच्या ओठांवर फिरवते आणि तिचे ओठ पुन्हा एकदा राघवच्या ओठांच्या जवळ आणते. मग ती पुन्हा एकदा त्याचे ओठ त्याच्या ओठांवर ठेवते आणि चावते. त्यामुळे राघवच्या खालच्या ओठातून रक्त वाहू लागते. त्यानंतर ती तिचा चेहरा राघवच्या चेहऱ्यापासून दूर करते, पण राघवला ते आवडत नाही, म्हणून तो त्याचा एक हात जान्हवीच्या मानेमागे ठेवून तिची मान पकडतो आणि पुन्हा एकदा जान्हवीच्या ओठांवर ओठ ठेवून तो तिच्या ओठांना जबरदस्तीने किस करू लागतो. जेव्हा जान्हवीने तिच्यासोबत जे घडत आहे ते पाहिले तेव्हा तिचे डोळे विस्फारले, पण हळूहळू ती ड्रग्सच्या आहारी जाऊ लागली होती. पण नशा होताच तिनेही राघवला साथ द्यायला सुरुवात केली आणि राघवला किस करू लागते. तिचे ओठ राघवच्या ओठांवर फिरू लागले. जान्हवीच्या पाठिंब्याने राघवचे किस आणखी उत्कट आणि खोल होते. काही मिनिटांनंतर त्यांच्या जिभाही एकमेकांना चिकटल्या. जेव्हा तिला श्वास घेण्यात त्रास होतो तेव्हा ती तिच्या लहान हातांनी राघवच्या खांद्यावर मारायला लागते, पण राघवला काहीही परिणाम होत नाही. म्हणून जान्हवीने राघवचा खालचा ओठ जोरात चावला. त्यानंतर राघवला समजले की जान्हवीला श्वास घेण्यास त्रास होत आहे. मग राघव जान्हवीला सोडतो तेव्हा तो जान्हवीच्या चेहऱ्याकडे लक्षपूर्वक पाहत असतो, कारण त्यावेळी जान्हवीचा चेहरा खूपच गोंडस दिसत होता. जान्हवीचे ओठ सुजले होते आणि तिचा चेहरा पिकलेल्या टोमॅटोसारखा लाल झाला होता.
जान्हवीचे डोळे खाली झुकले होते आणि ती हळूच त्याच्या ओठांना स्पर्श करण्याचा प्रयत्न करत होती, पण राघवने तिचा हात धरला होता. ती राघवच्या हातांवर नखे मारते आणि आपला हात सोडवण्याचा प्रयत्न करते आणि तिच्या बोटाने त्याच्या ओठांना स्पर्श करते. तेव्हा तिला असे वाटते की तिचे ओठ सुजले आहेत. म्हणून ती डोळे वर करून राघवकडे पाहते आणि त्यानंतर ती राघवच्या मांडीवर बसून राघवला ढकलते आणि ती राघवने घातलेला कोट काढून फेकून देते. यावेळी जान्हवीचा ड्रेस थोडा खाली सरकला होता, त्यामुळे जान्हवीची कॉलरबोन स्पष्ट दिसत होती. त्यांना बघून राघवच्या घशाला कोरड पडली होती. त्याला गाडीतून पळून जायचे होते, पण तो हे करू शकला नाही. बिचारा स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा खूप प्रयत्न करत होता, पण जान्हवी त्याच्या आतल्या प्राण्याला पुन्हा पुन्हा जागवत होती. जान्हवी राघवच्या वर बसते आणि मान खाली वाकवते आणि तिचा चेहरा राघवकडे नेते. राघवने डोळे घट्ट बंद केले. हे बघून जान्हवीच्या चेहऱ्यावर एक हास्य उमटते. तिने हळूच राघवच्या हातांवर हात ठेवला आणि त्याचे हात घट्ट पकडून तिचे ओठ त्याच्या चेहऱ्यावर ठेवले आणि ती त्याच्या चेहऱ्यावर ओठ हलवू लागते. जसे ती चेहऱ्यावर ओठ फिरवत होती तसा राघवचा ताबा सुटत होता. त्याला माहीत नसते की तो त्याचे पूर्ण नियंत्रण कधी गमावेल, पण मद्यधुंद अवस्थेत त्याला जान्हवीचे कोणतेही नुकसान करायचे नव्हते. त्यामुळे तो स्वतःवर ताबा ठेवण्याचा प्रयत्न करत होता. जान्हवी हळूच तिचे ओठ राघवच्या डोळ्यांवर फिरवते आणि ते त्याच्या गालांवर आणि नंतर त्याच्या हनुवटीवर ठेवते आणि नंतर जोरात चावते. त्यामुळे राघवच्या हनुवटीवर लाल डाग निर्माण होतो. जान्हवीने तिचे ओठ मागे सरकवून राघवच्या हनुवटीकडे पाहिले तेव्हा तिच्या चेहऱ्यावर एक राक्षसी हास्य होते आणि तिने राघवकडे हसतमुखाने पाहिले. त्यानंतर ती हळूच तिचे ओठ त्याच्या उजव्या गालावर ठेवते आणि तिथे चावते. त्यामुळे तिथेही लाल रंगाची खूण तयार होते. मग राघवच्या नाकाला किस घेताच तिने आपले ओठ त्याच्या डाव्या गालावर ठेवून ते तिथेही चावले. त्यानंतर ती तिचे ओठ राघवच्या कपाळावर ठेवते आणि आधी त्याच्या कपाळाच्या मधल्या भागाची किस घेते आणि नंतर त्याला चावते. तिने चावल्याबरोबर तिथेही एक लाल खूण उतरते. ते पाहून ती हसते आणि मग जिभेने तिथे चोखायला लागते. मग ती त्याच्या नाकावर किस घेताना तिचे ओठ त्याच्या ओठांवर ठेवते. राघवच्या ओठांवर जीभ फिरवत ती त्याला चिडवत होती. तिचं हसणं पाहून राघव हसला आणि मग एका झटक्यात तो जान्हवीला स्वतःच्या खाली ओढून तिच्यावर येतो आणि मग एक टेडी स्माईल देतो आणि जान्हवीच्या डोळ्यात पाहतो आणि म्हणतो, डिअर, आता माझी वेळ आहे. त्यानंतर राघव जान्हवीच्या गालांवर आपले ओठ ठेवतो आणि त्याचा एक हात तिच्या डाव्या गालावर ठेवतो आणि नंतर जान्हवीच्या उजव्या गालावर जोराने किस घेतो आणि चावतो. मग जान्हवीला गालातल्या गालात हसून तिला स्माईल देतो. राघवच्या चाव्यामुळे जान्हवीच्या तोंडातून उसासा बाहेर पडतो. जान्हवीला पाहून राघव तिरकस हसायला लागतो, पण जान्हवीला त्याचे हसणे पाहून चिडचिड होते. त्यामुळे ती त्याचा हात सोडवण्याचा प्रयत्न करते, पण राघव तिचा हात सोडत नाही.
उलट तिचा हात आपल्या हातांनी धरून तो तिच्या डोक्याच्या वर दाबतो आणि हळूहळू त्याचे ओठ तिच्या ओठांच्या जवळ घेऊन जाऊ लागतो, ज्यामुळे जान्हवीचे हृदय धडधडायला लागते, ज्याचा आवाज राघवला स्पष्ट ऐकू येत होता. राघव आपला चेहरा जान्हवीच्या चेहऱ्याच्या अगदी जवळ घेऊन थांबतो आणि मग जान्हवीच्या डोळ्यात बघायला लागतो. जान्हवीच्या डोळ्यात त्याचे प्रतिबिंब त्याला स्पष्ट दिसत होते. जान्हवीचे डोळे पुन्हा पुन्हा बंद आणि उघडत होते. तिच्या पापण्या फडफडत होत्या, ज्यामुळे तिचा गोंडसपणा आणखीनच वाढला होता. राघव क्षणभर जान्हवीच्या चेहऱ्यात हरवून जातो. का माहीत नाही, पण या मुलीला कुठेतरी पाहिल्यासारखं त्याला वाटत होतं. पण जान्हवीला आधी कुठे पाहिलं ते आठवत नाही. तो नुकताच तिच्या आयुष्यात आला होता, पण जणू काही तो तिला अनेक वर्षांपासून ओळखतो असे त्याला वाटते. त्यानंतर तो त्याचे ओठ तिच्या ओठांवर ठेवतो आणि तिला खोलवर किस करू लागतो आणि तिचे ओठही त्याने थोडेसे चावले. 15 मिनिटांनंतर जेव्हा जान्हवीला श्वास जड व्हायला सुरुवात झाली तेव्हा राघव जान्हवीला सोडून देतो. त्याने पाहिले की जान्हवीचे ओठ सुजले आहेत. राघवने फक्त जान्हवीच्या चेहऱ्याकडे पाहिले. राघव अजूनही तिच्याकडे पाहत असल्याचे पाहून तिने पुन्हा एकदा हात सोडवण्याचा प्रयत्न केला, पण राघव तिचा हात सोडत नाही. राघव पुन्हा एकदा तिच्या ओठांचे किस घेणार इतक्यात त्या दोघांना ड्रायव्हरचा घाबरलेला आवाज ऐकू आला, जो राघवला सांगत होता की सर, आपण हॉटेलवर पोहोचलो आहोत. राघवने ड्रायव्हरचे म्हणणे ऐकताच ड्रायव्हरला ओके म्हटले. बिचारा ड्रायव्हर खूप घाबरला होता. जेव्हापासून जान्हवी आणि राघव यांचे रोमांस सुरू झाला होता, त्यांचा आवाज ऐकून त्या गरीब माणसाला घाम फुटू लागला होता. ती तर देवाची मेहरबानी की गाडीचे पार्टिशन चालू होते. त्याने राघवला चांगलंच ओळखलं होतं की त्याच्याकडून थोडीशीही चूक झाली तर राघव त्याचं नाव पुसून टाकेल, पण आपण आलो आहोत हे त्याला सांगणे आवश्यक होते. त्यानंतर तो पटकन गाडीतून बाहेर निघून जातो. 5 मिनिटांनंतर राघव उभा राहतो आणि त्याचा खाली पडलेला कोट उचलतो आणि जान्हवीला घालायला लावतो. त्यानंतर तो कारमधून बाहेर पडतो आणि जान्हवीला कारच्या पलीकडे येण्यास सांगतो. जान्हवीने राघवचे म्हणणे ऐकल्यावर ती हळूच गाडीतून बाहेर पडते, पण गाडीतून उतरताना तिची पावले धडपडताना दिसली. ती तिच्या पायांवर उभी राहते, गाडीची खिडकी घट्ट पकडून, पण ती अचानक पडायला लागते. तिचे डोळे मिटले होते, पण तरीही ती पुढे जाण्याचा प्रयत्न करत होती. आणि जेव्हा राघवला जान्हवी गाडीतून बाहेर पडल्याचे दिसले तेव्हा तो पुढे चालायला लागतो. पुढील भाग लवकरच. नमस्कार मंडळी, कथा आवडत असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला पुढील भागाची नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.